कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकलेलं आहे त्यात. आता
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy आज नवरात्राचा नवमी
recipe. आज नवमी आहे, आज नववा दिवस आहे आणि नवमी म्हणतात त्याला.
आणि तुम्ही बघितलं सातवी आणि आठवी माळ एकत्रच आलेली आहे. तर दसरा त्याच्यामुळे परवा आहे. तर
आज यावेळेस 10 दिवस आहेत, दसरा गुरुवारी आहे.
तर सुंदर अशी मम्मी रेसिपी घेऊन आलेली आहे, ते मम्मी सांगेल.
ती म्हणजे कन्यापूजनासाठी जे जे खाण्यासाठी लागतं लहान मुलींना, ते मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे.
नैवेद्य.
चण्याची भाजी, पुरी आणि शिरा.
तर तो मम्मी कसा बनवते ते तुम्हाला सांगणार आहे आता आहे आणि डायरेक्टली करणार आहे.
हो,
मला माहिती सगळे करत असतील, कन्यापूजनाला हेच केलं जातं. कोणाची वेगळी पद्धत असेल, पण मग आम्हाला माहिती आहे आम्ही हेच करतो. किंवा मी माझ्या मैत्रिणीकडे बघितले, ती पण कन्यापूजन करते. माझी मैत्रीण तुम्ही बघितलंच आहे वैशू, ती पण तेच करते. तर म्हटलं चला आपण वेगळं दाखवूया. मम्मी चना मसालाही खूप छान करते, पण आपल्या याची भाजी मम्मी करून दाखवणार आहे. तर आता ते सांगेल कशी करायची. चला.
तर चला मग. मी आधी रात्रभर हे चणे 4-5 तास भिजवले. सकाळी ज्यावेळेस मार्केटमधनं आली त्यावेळेस हे चणे काढले आणि ते शिजवले मी आता 4-5 शिट्ट्या देऊन. तर बघा हे त्यात थोडंच पाणी टाकलं, जेणेकरून हे पाणी आपण फेकायला नाही पाहिजे, कारण याच्यात सगळं जीवनसत्व असतं या पाण्यामध्ये, त्याच्यामुळे हे पाणी फेकायचं नाही. जेवढं आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं. शिजण्यासाठी किती पाणी लागतं तेवढंच टाकायचं आपल्याला.
आणि थोडं मीठ टाकलं होतं शिजवताना,
हो, तर हे ठेवते मी. त्याला लागणारा आपला मसाला आपल्याला बनवायचा आहे आणि तो पाण्यामध्ये तयार करायचा आहे आपल्याला, डायरेक्ट आपल्याला तेलामध्ये टाकायचं नाही आहे. तर त्याच्यासाठी मी आता बघा थोडंसं मीठ घेते. आपली थोडीच भाजी आहे त्याच्यासाठी थोडंसं मीठ घेते.
कारण की शिजवताना पण टाकलेलं आहे आपण.
हां, थोडं शिजवताना पण टाकलेलं आहे.
ओके. तर मम्मी कसा मसाला करते बघून घ्या.
यात काश्मीर मिरची लागेल 1 चम्मच, धना पावडर लागते 1 चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, आपली जी आमचूर पावडर आहे ना ती थोडीशी टाकायची तिला त्यात,
त्याने असा चटपटापणा येतो, छान लागते.
आणि आंबट आंबट असं थोडंसं छान वाटतं, थोडीशी टाकायची. आणि माझ्याकडे छोले मसाला होता, तो छोले मसाला मी टाकते थोडा.
आणि आपली मेन म्हणजे कस्तुरी मेथी, आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. आपल्याला सगळे मिक्स करायचे आता. आपले सगळे मसाले आपण मिक्स केलेले आहे. भाजी थोडी असल्यामुळे थोडा मसाला वाटतो तुम्हाला, नाही तर भरपूर हा मसाला असतो. आणि ते काय पातळी बनवायची, अशी सुकी चना मसाला टाईप बनवायची असते. तरी पाणी टाकतोय आपण त्यात,
थोडं टाकायचं बस. आता आपण हा रेडी करून ठेवू.
सुगंध छान येतो त्याचा आमचूर पावडरमुळं. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकलेलं आहे त्यात. आता मला त्यात जिरं टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं, तर मी आता जिरं टाकते. जिरं मस्तपैकी तडतडलं आहे. मग आपल्याला हिरवी मिरची कट केलेली बारीक ती टाकायची आहे.
फिक्कीच आहे, जास्त तिखट नाही. कसं तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं जास्त तिखट खाऊ शकत नाही, तर मग फिक्कीच मिरची, मग तुम्हाला जास्त वाटत असेल कदाचित, पण ते फिक्के आहे.
त्याच्यामुळे ते फिक्या टाकलेल्या आहे. त्यात हे अद्रक बारीक किसलेले आहे, सुगंध फार सुंदर येतोय. आणि हा लसूण आहे बारीक किसलाय, दाताखाली आल्यावर इतका छान लागतो ना तो. तर बघा मस्तपैकी लाल जरच झालेला आहे, मिरच्या पण शिजलेल्या आहे आपल्या मस्तपैकी तेलात. आता आपल्याला जे मिश्रण आपण केलेलं होतं मसाल्याचं ते आता यात टाकायचं, याने खूप मस्तपैकी असं त्याला तेल सुटेल.
आपण जे भिजवून ठेवले ते मसाले ते आता मम्मी सगळे टाकले. छान हलवून घेईल. हा
सुगंध फार सुंदर येतोय,
छान आहे ते. तुम्हाला दिसत असेल पाणी, असं तेल सुटलंय थोडंसं.
छान तेल सुटले. थोडंसं कशाला तेलच सुटतं, हे असं वाटी जर कालवलं नाही आपण असं मिश्रण केलं ना, तर हे टाकलं ना तर तेलामध्ये त्याला तेलच सुटतं. मीठ वगैरे आपण त्यात टाकलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकायची आपल्याला काही गरज नाही आहे. तर आपण जे उकडलेले चणे आहेत ते आता टाकायचे आपल्याला.
किती सुंदर सुगंध येतो याचा.
चने की सब्जी.
आपण चणे चटपटे बनवतो ना, तसंच खूप सुंदर लागतं असं.
मम्मी, तू टिफिनला द्यायची ना आम्हाला?
हो, डब्याला यांना खूप द्यायचे लहानपणी, शाळेत जायचे पोरं ना, तिघांना पण मी अशीच छोट्या छोट्या सुक्या भाज्या बनवून पाठवायची त्यांना डब्याला, कधी लोणचं कधी चटणी.
तर बघा आपली चण्याची भाजी झालेली आहे सुंदर अशी, मी साईडला ठेवून दिलेली आहे. तर आता आपल्याला शिरा करायला घ्यायचा आहे. प्रसाद आपल्याकडे आपण प्रसादच म्हणतो. आता मी सर्वात पहिले तूप टाकते. कढाई चांगलीच गरम झालेली आहे. मी गाईचं तूप वापरते. आपल्या यात रवा टाकून घ्यायचा आहे. चांगला सोनेरी रंगी होईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे. हे बघा, मी काजू बदाम पण छान असे ते तुपामध्ये भाजून घेतले. आता छान आपला कलर झालेला आहे, ब्राऊन बघा तुम्ही चेंज झालेला आहे रव्याचा कलर. आता आपल्याला याच्यात दूध ॲड करायचं आहे. मी हे गरम करून ठेवलं होतं इकडे. मी आपल्या अंदाजानुसार सर्व घेतलंय. आता दूध टाकते. आपली वेलची, सुंठ पावडर,
ते करते मेसेज येतो तो अकाउंटमध्ये पैसे आले असं. मेसेज आले, त्याचा नंबर दाखवू का मी तुम्हाला काय आहे?
हे 2 मिनिटासाठी मी
8333 क्रेडिट टू.
याच्यावर झाकण ठेवते.
हां.
तर हे बघा आपला प्रसाद पण असा सुंदर असा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि पुऱ्या करायला घेते. हे बघा, मी आधी कणिक मळून घेतलं होतं. हे कणिक मी पीठ घेतलं, त्यात थोडासा रवा टाकला, थोडंसं तेल टाकलं, मीठ टाकलं, असं मळून घेतलं होतं मी. तर आता याचे छान आपण असे पेढे करून घेऊ, म्हणजे आपल्याला समजून जातं किती होतील, व्यवस्थित अंदाज पण येतो आपल्याला. तर हे बघा, मी आता लाटून घेतले. आपल्याला याला पिठाचा वापर करायचा नाहीये. इकडे कढाई ठेवलेली आहे. पहिले पुरी टाकते, व्यवस्थित तळून घेते.
छान फुगली आहे. सगळ्या आम्ही अशा पुऱ्या करून घेते. तरी बघा, आपली छान अशी ताट मी तयार केलेली आहे. छोलेची भाजी, इकडे गोड दूध, इकडे आपला शिरा, इकडे पुरी. मम्मी कसं व्यवस्थित ताट झालेलं आहे.
वाव,
मस्त मी पुरी झाली, शिरा केला.
शिरा पण केला निशाने. मी फक्त चण्याची भाजी बनवली. मी ना थोडी दमलेली राहते सकाळी आल्यावर ना, जास्त काम होत नाही माझ्याकडनं.
<laughs>
मग तिला म्हटलं मी एक दाखवते, बाकीचं तू दाखव. तर मी फक्त चण्या मसाल्याची भाजी बनवली आणि निशाने शिरा बनवला, खीर बनवली, पुऱ्या बनवल्या. बघा किती सुंदर पुऱ्या बनवल्या.
तर आता हे आम्ही नैवेद्य ठेवू देवाला. तर तुम्हाला कदाचित वाटत असेल हे दूध आहे आपलं गोड, ते देवाला ठेवायचं आहे म्हणून मी ठेवलं त्यात. तर तुम्ही बघितलंच आता देवाला नैवेद्य ठेवला. तुम्हाला वाटत असेल कदाचित आम्ही मुली का बोलवला नाही किंवा त्यांना प्रसाद म्हणून दिलं नाही. आमच्या इथे मुली काही नाही आहे आणि मम्मी काही घट बसवत नाही, तर तिकडे सासूबाईकडे पण करायला, पण मग आता मम्मीच्या हातून मला रेसिपी दाखवायची होती ही. तर जेणेकरून उद्या, म्हणजे आज नवमी आहे पण कोणी कोणी उद्याही करेल, कारण की परवा दसरा आहे, म्हणून मग मम्मी म्हणे चला आपण आदल्या दिवशी आपण आज रेसिपी दाखवून देऊ, म्हणजे उद्या सगळेजण बघतील, त्यांना काहीतरी एक मदत होईल.
त्यातलं समजेल का नवमीच्या दिवशी करतात बुवा हे.
हां करतात. कोणाची वेगळी पद्धत असेल, बटाट्याची भाजी पण करतात आणि पुलाव पण करतात, पण जसे जे मेन करतात ना ह्या तीनच गोष्टी करतात, आपला चण्याची भाजी, पुरी आणि आपला शिरा, तर हेच बनवतात.
हो हो
तर छान असं आज आपला <laughs> रेसिपी झालेली आहे.
हो
आणि देवाचं मी देवाला नैवेद्य पण ठेवला. तर आज काय तुम्हाला वाटत का ते टेस्ट वगैरे नाही घेतली, थोडा वेळ देवाजवळ ठेवेल, परत मग बघू खाता येईल, साई वगैरे खाईल आल्यावर.
हो, नंतर मग खाता येईल ते. हो हो, साईला तर फार आवडते चण्याची भाजी.
तर <laughs>
मी अशी चना मसाला त्याला करून देत असते.
आणि सध्या वातावरण पण असं बिघडलं, तुम्हाला वाटतं कदाचित आमचा बॅक हो असं हे होतंय नाही का, थोडंसं गॅप होतोय, मध्येच आम्ही व्हिडिओ करत नाही वगैरे नाही का.
गॅप होतो.
तर पावसामुळे ना काही जमत नाही कुठे जाणं किंवा काय करणं. थोडीशी मम्मीची पण तब्येत जरा नरम गरम आहे.
आणि इतका पूर आलेला आमच्या गंगेला, तर यूट्यूबवर तर लोकांनी दाखवलेलेच आहे, खूप लोकांनी दाखवले, त्याच्यामुळे मी पण नाही दाखवलं. एवढं जायचं वरती, खूप पाऊस चालू आहे आणि सगळं काढायचं, शूट करायचं, त्याच्यामुळे मी काही गेलेलं नाही. म्हटलं यूट्यूबवर आलेलंच होतं, त्याच्यामुळे मी काय दाखवलेलं नाही. ॲटोमॅटिकच सगळं यूट्यूबवर येतं. आणि आजच थोडासा पाऊस उघडला, आज थोडं ऊन पडलेलं आहे बाहेर, पण आज पण पाऊस सांगितलेला आहे 30 तारखेपर्यंत.
छानपैकी.
तसं तर 3 तारखेपर्यंत सांगितलं आहे, पण आज पण पाऊस सांगितलेला आहे. काल मी कामावर काही गेली नाही, पण मी आज जाणार आहे. थोडी तब्येत नरम गरम आहे, त्याच्यामुळे आज जाईन मी.
तुम्हाला माहिती आहे मध्ये मध्ये मम्मीची राहते तब्येत हे, तर तरी पण मम्मी तुम्हाला माहिती आहे चालू असतं आपलं, करत असतो. काही नाही, याच्या पुढे ना कंटिन्यू राहू आम्ही. मध्ये मध्ये असा गॅप कधी कधी होऊन जातो एकदा.
होती सुट्टी एका दिवशी तरी होतीच.
हां, आता काही करू शकत नाही, कारण की धावपळ म्हणा, काही म्हणा, मध्येच कामं.
काही प्रॉब्लेम येतातच.
आणि मला खूप जण असे सबस्क्रायबर भेटले आपल्या दांडियाला, तर खूप आनंद झाला त्यांनाही बघून. आणि अक्षरशः त्यांना इतकं ते म्हणे आमच्या इथे राहता का तुम्ही? म्हटलं नाही. कोणी काय म्हणत होतं, कोणी काय म्हणत होतं, आम्हाला मावशी खूप आवडते, काकू खूप आवडतात. तर मम्मी जेव्हा नेमकी ते सबस्क्रायबर आले आणि तेव्हा मम्मी ना घरी होती. तर मम्मी जेव्हा दांडिया बघायला येते तेव्हा नेमकं 9:30-10 नंतर येते, थोडंसं 10-1 वाजताच राहते. तर पण त्याच्या आधी मला भरपूर जण भेटून गेले. तर खूप जण मम्मीला विचारत होते, पण मम्मी काय मला दिसली नाही. खूप गर्दी असते आणि तुम्हाला माहिती आहे मला सगळं तिथे बघावं लागतं, नंबर काढणं असो, पैठणं देणे असो, तर मला काही जमलं नाही. आणि छान छान असे स्टार येत आहे. परवा जानवी किल्लेकर येऊन गेली, खूप छान मस्त तिचा स्वभाव आहे.
काल प्राजक्ता गायकवाड आलेल्या, प्राजक्ता गायकवाड आली होती काल.
हां, सिरियलमध्ये ती सचिन कुमावत.
आणि सचिन कुमार परवा आलेला. आणि आज कोणीतरी येणार आहे दुसरे.
हो, आज पण येणार आहे. तर रोज एक एक असे स्टार ऍक्टर्स बोलवत आहे का, आणि खूप छान अशा दांडिया भरल्या आमच्या इथे, खूप
आमच्या नगरसेवकांनी खूप मोठी छान, खूप छान केलेलं त्यांनी यावेळेस, खूप मोठं केलेलं आहे.
छान केलं, खूप सोय मस्त केली आहे.
आणि सुविधा पण छान आहे तिथं.
पावसाच्या याने ताडपत्री
हां, पावसाची आणि आणि जेंट्स वगैरे गर्दी करत नाही, मुलींना छळत नाही.
फक्त महिलांसाठीच आहे ते, मुलांना वगैरे जेंट्सला एंट्री नाही.
हो, महिलांसाठीच आहे.
तर खूप छान सेफ्टी आहे आणि काय नाही, गर्दी असते खूप.
हो, इतकी गर्दी असते, खूप गर्दी होती. आपण स्वतःला ओळखू शकत नाही का आपण कुठे उभे आहे. निशाला मी जाते बघते, पण ती मला दिसतच नाही कुठे राहते. मी बघते थोड्या वेळाने निघून येते.
हां, तर आता 2 दिवस 12 वाजेपर्यंत आहे. मला खूप वाटतं मी तिथले व्हिडिओ काढू, कारण की तिथे ना गाणे चालू असतात, तर मला व्हिडिओ काढता येत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर तो एक हे होतो आणि माझ्या हातात असल्यामुळे मला तेही जमत नाही. साई तो त्याच्या मित्रांमध्ये असतो, त्यालाही वाटतं थोडं खेळावं, रोजचंच ते असं असं, म्हणून मी त्याला पण जास्त काही गोदरेशन टाकत नाही त्याच्यावर. आणि माझ्या हातात ती वही असो, काही असो, सगळे नावं काढणं असो, तर ती पण वेगळी गडबड असते, म्हणून मला काही जमत नाही. पण आज शक्य होईल तर मी खरं सिरियसली आज व्हिडिओ काढणार आहे. माझ्या आहे डोक्यात, थोडंसं दाखवू आपण तिथलं, पण बघू जेवढं शक्य होईल तेवढं दाखवेल. आणि सुंदर अशी आज रेसिपी तुम्हाला कशी वाटली, चण्याची, परत आपल्या पुरी आणि शिरा आपला प्रसाद म्हणून तर बनवलं होतं आम्ही.
कन्यापूजनचंच पूर्ण जेवण आहे ते. हो.
तर कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
जय सप्तशृंगी माते की जय.
जय.